ठाणे शहर मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, पण ठाणे आणि शिवसेना हे समीकरण गेल्या दोन टर्म मध्ये फिसकटल्याचं दिसतंय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ठाणे शहर विधानसभेवर भाजपचा झेंडा फडकल्याने यंदाही या मतदारसंघात भाजप जोमाने उतरलीय. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून भाजपने sanjaykelkar यांना उमेदवारी दिली आहे, तर शिवसेना uddhavthackeray गटाकडून rajanvichare यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. यातच मनसेने avinashjadhav यांना तिकीट दिलं आहे. यामुळे ठाणे विधानसभा मतदारसंघाची दोन हजार चोवीस ची निवडणूक शिवसेना ठाकरे गट विरुद्ध भाजप विरुद्ध मनसे अशी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. या तिरंगी लढतीत नेमकं कोणाचं पारडं जड असेल, कोणाचे मुद्दे या जागेवर महत्वाचे ठरतील आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तिन्ही उमेदवारांना या जागेवर विजय हवा असताना या मतदारसंघातील गणित नेमकी कोणाच्या बाजूने राहू शकतात, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. एकोणीसशे नव्वद पासून शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ म्हणून ठाणे विधानसभा मतदारसंघाकडे पाहिलं जातं. मात्र गेल्या दोन टर्म येथे भाजपचाच आमदार आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या मतदारसंघाच्या जवळच्या या मतदारसंघात यावेळी काय होतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. mahayuti आणि mahavikasaghadi या दोघात तिसरा खेळाडू म्हणजे मनसे आहे. ठाण्यातील मनसेची ताकद ही दोन हजार आठ पासूनच्या प्रत्येक निवडणुकीत दिसून आली आहे. तर एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार नऊ पर्यंत या मतदारसंघात शिवसेनेचा आमदार निवडून येत होता. महत्वाचं म्हणजे ठाकरे गटाकडून सध्या निवडणूक लढवणारे rajanvichare हे सुद्धा या मतदारसंघात दोन हजार नऊ मध्ये आमदार म्हणून निवडून आले होते. विशेष म्हणजे मराठी बहुल मतदारसंघ आणि मनसेची लाट असतानाही rajanvichareंनी या मतदारसंघात शिवसेनेसाठी गड राखला होता. मात्र दोन हजार चौदा मध्ये सेनेच्या या गडाला भाजपने सुरुंग लावला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत एक संघ शिवसेना आणि भाजपची युती तुटली होती. या निवडणुकीत शिवसेनेचे ravindraphatak यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर भाजपने sanjaykelkar यांना रिंगणात उतरवलं होतं. या निवडणुकीत sanjaykelkar यांनी फाटक यांचा पराभव करत शिवसेनेला एक प्रकारे मात दिली होती. ठाणे हातातून गेल्यावर हा पराभव शिवसेनेच्या जिव्हारी लागला. sanjaykelkar यांनी दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा असाच विजय रिपीट केला. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना भाजपची युती होती, त्यावेळी या मतदारसंघात भाजपने पुन्हा केळकर यांना उमेदवारी दिली. त्यावेळी मनसे आणि भाजप अशी थेट लढत झाली होती. sanjaykelkar यांच्या विरोधात मनसेचे नेते avinashjadhav हे निवडणूक लढवत होते. युती असताना avinashjadhav यांचा केवळ सुमारे वीस हजार मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे शिवसेनेच्या एका गटाची avinashjadhav यांना छुपी साथ मिळाल्याची चर्चाही रंगली होती.
आता तिसऱ्यांदाही भाजपने पुन्हा sanjaykelkar यांना उमेदवारी दिली आहे. एक स्वच्छ इमेजचा नेता म्हणून केळकर यांचं नाव घेतलं जातं. केळकर यांनी ठाण्यात भाजपचा कमबॅक होण्याच्या नेतृत्वाखाली भाजपने ठाणे लोकसभा मतदारसंघावरही दावा केला होता आणि अगदी अखेरपर्यंत भाजपने हा ठाणे लोकसभा मतदारसंघ शिंदेंना सोडला नव्हता. पक्ष संघटनेचे मजबूत जाळं आणि राज्यस्तरीय नेत्यांची पाठबळ हे सुद्धा sanjaykelkar यांचं बलस्थान आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेच्या कडव्या विरोधानंतरही भाजपने सलग तिसऱ्यांदा sanjaykelkar यांना ठाणे शहरातून उमेदवारी दिल्याने महायुतीची मोठी ताकद असूनही या मतदारसंघात यंदाची निवडणूक चुरशीची ठरू लागली आहे. shivsena आणि ठाणे हे समीकरण तयार झालं असलं तरी ठाकरे गटासाठी अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुतीला अठ्ठेचाळीस हजार नऊशे पंच्याऐंशी मतांचं मताधिक्य होतं. त्यावेळी मनसेने महायुतीचा प्रचारही केला होता. यावेळी मात्र मनसेचे या भागातील नेते avinashjadhav आणि uddhavthackeray यांच्या शिवसेनेचे माजी खासदार rajanvichare यांच्या उमेदवारीमुळे होत असलेल्या तिरंगी लढतीमुळे निवडणूक आता रंगतदार होणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये sanjaykelkar यांच्या विरोधात पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले मनसेचे avinashjadhav यांनी सत्तर हजारांपेक्षा अधिक मते मिळवली. केळकर या निवडणुकीत वीस हजार मतांच्या फरकाने विजयी झाले खरे, मात्र जाधव यांना मिळालेल्या मतांचा आकडा पाहून भाजपच्या गोटात अस्वस्थता पसरली होती. केळकर आणि भाजपवर नाराज राहिलेल्या शिवसैनिकांनीच जाधव यांच्या पदरात मताचे दान टाकल्याची चर्चा त्यावेळी भाजपच्या गोटात अगदी उघडपणे सुरू होती. या निवडणुकीनंतर भाजप आणि शिवसेनेत ताणलेले संबंध पुढील पाच वर्ष तसंच राहिले. असे असतानाही केळकर यांना सलग तिसऱ्यांदा रिंगणात उतरवून भाजपने एक प्रकारे धाडसी निर्णय घेतल्याची चर्चा आता रंगली असली तरी मनसेचे avinashjadhav, shivsena उद्धव गटाचे rajanvichare यांच्या विरुद्धच्या लढतीत पुन्हा एकदा ठाणे आणि केळकर असे समीकरण जुळणार का? यापैकी Vichare Jadhav हे मराठा उमेदवार आहेत तर केळकर ब्राह्मण आहेत. ब्राह्मण समाजाने केळकरांना निवडून द्या असं ज्ञातीबंधूंना आवाहन केलंय, तर मराठा समाज आक्रमकपणे ठाणे विधानसभेत उतरलाय. ती मते दोन मराठ्यात विभागली जाणार की केळकर एक गठ्ठा मत मिळवणार हे बघणं आता खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.